सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तुमच्या आयुष्यातील कोणत्याही संकटातून, कोणत्याही समस्येतून, कोणत्याही अडचणीमधून बाहेर काढणारा स्वामींचा हा चमत्कारिक उपाय आजच्या व्हिडिओतून मी तुम्हाला सांगणार आहे. या उपायामुळे तुमच्या आयुष्यात कोणत्याही समस्या असतील, संकट असतील, अडीअडचणी असतील, घरातील समस्या असतील, कुठल्याही मग पैशांसंबंधी असतील, मुलांची प्रगती होत नसतील, पतिदेवांच्या काही अडीअडचणी असतील, लग्नाकार्यातील अडचणी असतील, संतान प्राप्तीसाठी खूप प्रयत्न करत असाल आणि गर्भधारणा होत नसेल, डॉक्टरी उपाय करून थकला असाल, घरात कोणाचं आरोग्य नीट नसेल, तर ह्या उपायामुळे तुमच्या आयुष्यात कोणत्याही समस्या असतील, संकट अडचणी असतील, त्यातून तुम्हाला 100% मार्ग मिळेल. तुम्ही बाहेर पडाल या सर्व संकटातून. सर्व संकट दूर होतील, सर्व अडीअडचणींचा नाश होईल. प्रत्येकाला कोणते ना कोणते संकट आहेच, म्हणजे या जगात असा कोणीच व्यक्ती नाही ज्याच्या मागे काही संकट नाही. प्रत्येकाला काही ना काही देवाने लावून दिलेलं आहे आणि देवच त्यावर मार्गसुद्धा काढत असतात. त्यासाठी आपण उपाय करायचे असतात. या संकटातून मार्ग काढतील स्वामी. हा एक उपाय तुम्हाला घरातच करायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे, स्वामींच्या समोर म्हणजे तुमच्या घरात फोटो असेल, स्वामींची मूर्ती असेल, हा बसून स्वामींच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर बसून हा उपाय करायचा आहे. कोणत्याही दिवशी तुम्ही करू शकता, पण गुरुवार पाहून केल्यास उत्तम. कोणत्याही वेळी तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त 12 ते 12:30 यावेळी हा उपाय करू नका. बाकी तुम्ही केव्हाही हा उपाय करा. वेळ काळाचं बंधन नाही. स्वामी सेवेला मुळीच वेळ काळाचं बंधन नसतंच. तुम्ही केव्हाही रात्रंदिवस स्वामींची सेवा करू शकतात. तर काय करायचं, स्वामींच्या फोटोसमोर बसून अगरबत्ती दिवा लावून घ्यायचा, दोन्ही हात आसन घेऊन बसायचं. स्वामींची कुठलीही सेवा करताना आसन घेऊनच बसायचं. दोन्ही हात जोडायची, प्रार्थना करायची, शांत मनाने बसायचं. जगाचं सगळं टेन्शन विसरून मग स्वामींसमोर आपल्याला बसायचं आहे. दोन्ही हात जोडून प्रार्थना करायची आहे, हे स्वामी समर्था समर्था, माझ्यावरील संकट, समस्या, अडीअडचणी लवकरात लवकर दूर करा आणि मला यातून लवकरात लवकर बाहेर काढा. हे बोलून झाल्यानंतर तुम्हाला माळ जपायची आहे. स्वामींसमोर बसून तुम्हाला 11 माळी जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा स्वामींचा जप करायचा आहे. जेव्हा तुम्ही प्रार्थना कराल, मला संकटातून बाहेर काढा स्वामी समर्था महाराजा, त्यानंतर लगेचच तुम्हाला 11 माळी स्वामींचा जप करायचा आहे. स्वामींना तुम्ही त्यानंतर तुम्ही जे जेवण बनवलेलं असेल त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे, नाहीतर तुम्ही दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. रोज देवपूजा झाल्यानंतर नित्य नियम बनवून घ्यायचा. देवपूजा झाल्यानंतर देवांना स्वामींना नैवेद्य हा दाखवायचाच आहे. काही नसल बनवलेलं तुम्ही तर किमान दूध साखरेचा तरी एका वाटीत थोडंसं दूध आणि साखरेचा नैवेद्य आपल्याला स्वामींना दाखवायचा आहे. येणाऱ्या काही दिवसातच जेही संकट, अडीअडचणी, समस्या असतील स्वामी समर्थ महाराज दूर करतील आणि तुम्हाला सुख प्रदान करतील, शांती समाधान तुम्हाला मिळवून देतील. तुमचे मन हारलेले असेल, तुम्हाला मार्ग मिळत नसेल, मनात खूप चिंता आहे, खूप प्रश्न आहे, स्वामींचा अनुभव नक्की येतोच. काही लोकांना वाटतं सगळं जग त्यांच्या विरोधात आहे. काही कामं सुरू केली असेल तुम्ही, व्यवसाय असो, नोकरी असो, कुठलंही काही काम सुरू केल्यास त्यात फसले असाल तुम्ही, तर हार मानून जाऊ नका. स्वामी आहे. सगळ्या दुनियेने जरी साथ सोडली तरी स्वामी साथ देतील. हारू नका कधीच. जीवनात असे प्रश्न असतात की कुठेच जाऊन उत्तर मिळत नाही, तर स्वामी स्वतःच तुमच्या प्रत्येक प्रश्नांचे उत्तर आहे, मार्ग आहे. अशा वेळी मन शांत करावे. स्वामींसमोर एक अगरबत्ती लावावी, डोळे बंद करा, हात जोडा व स्वामींना नमस्कार करा. नतमस्तक व्हा स्वामींसमोर. काय हवं नको ते स्वामींना सांगा, प्रत्येक समस्या सांगा. शांत मनाने स्वामींना सांगावं, प्रार्थना करा, स्वामी तुम्हीच आता मार्ग काढा. हा उपाय तुम्ही मठात पण करू शकता, केंद्रात, देवळात, तुम्ही जिथं जाऊन हा उपाय कराल तिथं चालेल. घरात जरी केला, तुम्हाला नाही जाता आलं मठात, केंद्रात, तुम्ही घरात बसून सुद्धा हा उपाय करू शकता. स्वामींचा अखंड जप करत राहा. त्याचबरोबर हा उपाय करताना 11 माळी स्वामींना प्रार्थना करा आणि 11 माळी स्वामींचा जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. एका गुरुवारमध्येच तुम्हाला स्वामी तुम्हाला मार्ग दाखवतील. बस एवढा साधा सोपा उपाय आहे. स्वामींसमोर करा. वेळ काळाचं बंधन नाही. स्वामी माय माऊली प्रत्येक क्षणी आपल्या लेकरांच्या हाकेला धावून येणारच. तुमच्या प्रत्येक प्रश्नांचे उत्तर तुम्हाला मिळवून देईलच, मिळू लागेल लगेच. कुणीतरी येऊन तुमची मदत करेल. हे सर्व घडवून आणणारे बस स्वामीच आहे, आपले स्वामीच असतील. जो कोणी हा उपाय गुरुवारी करतो त्याला स्वामी नक्कीच मार्ग दाखवतात. कुठलंही संकट असू दे, तुम्हाला अशी समस्या असतील, तर हा छोटासा सोपा उपाय करा. स्वामी सर्वस्व आहे, अशी कोणती गोष्ट त्यांना अशक्य नाही, सगळं काही त्यांना शक्य आहे. स्वामींनी जाणले माझ्या मनीचे भाव, म्हणून असतात ओठावर अखंड स्वामींचे नाव. हा प्रत्येक माणसाचा, प्रत्येक व्यक्तीचा हा शब्द आहे. स्वामींवर विश्वास ठेवा. आणि उद्या गुरुवार आलेला आहे, तुम्ही हा उपाय कुठल्याही गुरुवारी करू शकता किंवा खूप अडचणीत असाल तर तुम्ही म्हणजे केव्हाही, गुरुवार नाही आहे मग मी उपाय कसा करू असं नाही, स्वामी प्रत्येक क्षणी तुमची हाक ऐकतील. गुरुवारीच करावा असं नाही, तुम्ही कुठल्याही दिवशी कोणत्याही वेळी तुम्ही हा उपाय करू शकता. स्वामींच्या फोटोसमोर बसा अगरबत्ती लावून आणि स्वामींना प्रार्थना करा. जपमाळ हातात घ्या, 11 माळी जप करा आणि मग बघा स्वामी प्रत्येक क्षणाला तुमच्या पाठीशी उभे राहतील. व्हिडिओ आवडला असेल हा उपाय तर नक्की करून बघा, प्रत्येक क्षणी स्वामी पाठीशी उभे राहतील. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सर्वांना शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.